इकडे साईडला ठेव.
वन बाबा डब्बा, टू बाबा डब्बा, तीन बाबा डब्बा, चार.
तर इथे संध्याकाळी प्रत्युषा झोपून उठली होती, उठली नव्हती अजून, ती झोपली होती. तर हे पार्सल पॅकेज आल्यामुळे प्रज्योत तिला उठवला आणि दाखवत होता आणि सगळं जे आहे बघून सेल वगैरे घालायचे होते, चार्जरवरचं आहे, सो सगळं सेल घालून ते हे बसवून तिला दिला तो. आणि ती पण तिच्या त्याच्या भावावर पूर्ण विश्वास ठेवती, सगळं बसवून त्यांनी देणार म्हणून मस्त बसून बघत बसते ती, आणि दिला की मग खेळणार.
हे घे.
आणि आज आला वीकेंड, शनिवार आहे, तर वॉकिंग करत गेलो स्कूलला. खूप दिवस झाला गेलो नव्हतो, असंच पार्कला वॉटर पार्कला जायचं चालू होता. तर आलेलो आहे इथे. स्कूल सगळं अजून बंद आहे आणि रिपेअर वगैरे करून घेतलेले आहेत. आणि आमचा ब्रेकफास्ट झालेला नाही आहे, सो असं स्नॅक्स फ्रूट्स वगैरे आणलेलं आहे. पण स्पून विसरले होते मी, योप्लेट आणले तसं सगळ्यांचे फेवरेट, पण त्यात स्पून विसरले. मग मग आयडिया आला, <laughs> प्रज्योत सांगितला त्यात व्हेजी स्ट्रॉ पण आहे, बघू कसं खातो दाखवते. प्रज्योत मस्त त्याचं स्ट्रॉचं ब पुरेपूर वापर केला. तर हे मिक्स फ्रूट्सचं प्रज्योतचं आहे आणि हे स्ट्रॉबेरीचं कुणाला आवडत नाही त्यामुळं संगमेशना द्यायचं. आणि हे पीच मला आवडतो, <laughs> मी घेतले ते. प्रत्युषा खाती नाही खाती तिचं मर्जी असते, तर थोड्या थोडंसं कुणाचं सगळ्यांच्या मधनं कुणाचं पण टेस्ट करू शकते ती. तर हे स्ट्रॉ आहेत, वेजी स्ट्रॉ, ते पण स्नॅक्स, ते प्रत्युषाचे प्रे फेवरेट आहे. ते दही आहे तिचं प्लेन दही जे आहे ते आवडतं तिला. तर हे असं हात घालून खायचं असं मी ठरवलेले आहे, पण प्रज्जू पूर्ण ओढायचं म्हणून स्ट्रॉसारखं यूज करायचं म्हणून सांगतो तो. प्रज्जू पिता का? सावकाश सांडणार, राहू दे तेवढं, काही नाही बिघडत, वाढून टाकणार तू, सांडून टाकणार. याला <laughs>
हम्म. नहीं योपे त्यावे प्यावे पज्जू योपे त्यावे.
स्ट्रॉबेरी म्हण, ए स्ट्रॉ म्हण. तर इथे प्रत्युषा नको म्हणली होती, योप्लेट नको म्हणली, पण तिथेच हे झोका खेळायचं तिला, तसंच हे खेळ खायला लागली ती स्ट्रॉ, व्हेजी स्ट्रॉ तिथेच बसल्या ठिकाणी.
जंक फूड आहे ना ती पण आहे. द्राक्ष नको म्हणली, ते पापडी म्हणली टाकी फक्त.
डान्सची वाटकी मग सेम असतं ना डान्स सारखं.
हा, झाडांसारखीच खाती ती.
हम्म.
पिस्ता आवडते तिला, पिस्ता कॅश्यू आवडते. पज्जू तुला नाही आवडत?
हम्म.
मला पण नाही आवडत <laughs> पिस्ता कॅश्यू. हेल्दी फूड नाही आवडत, पण काहीच गोष्टी जंक फूड खाते त्यांनी. पापडी आवडते त्यांना खूप. तू खाली ये, यो प्लेट खा चला. नो खायली, कसं खायली तू? आहे अजून मुंगी पकडते बघा ती नुसतं. स्ट्रॉनी खाऊ घालायला सांगितलं म्हणून
कसं आहे?
याला बघायचं होतं म्हणून मागे लागलं त्यांनी कधीपासून. खरंच येतं ना, पजूचं ट्रिक काम केलं. ओ मामा, तू बस करा, तांडा खेळू दे. चल रे ना, पटकन खेळ तू. तर इथे जिथे मी कार शिकताना शिकलेली होते, प्रॅक्टिस केलेली होते, तिथे सगळं रिपेअर करून घेतलेले आहेत आता सुट्ट्यामध्ये. ही हार्ड एकदम ह्याच्याने लावायची. हा पाय वर कर मम्मा, असं एक्सरसाइज असं असं कर. हा, गुड जॉब. किती वेळ पकडते तू? ट्राय करा, हे ट्राय कर. नाही रे, तू तुला येईन आता, ते बरोबर झालंय. तर प्रज्योतला ते पकडायचं आहे. लास्ट एका महिन्यापासून त्यांनी ट्राय करत आहे, जेव्हापासून आम्ही स्कूलला जात आहे. आलेला नाही आहे, पण इथे थोडंसं बॉल खेळायचा होता. आम्ही दोघं खेळत होतो, मुलं खेळत आहेत प्लेग्राऊंडमध्ये म्हणून पळापळ म्हणून जस्ट वॉकिंगसारखं. पण आलेच मुलं इथे, पण ते कुठं सोडतात <laughs> प्रायव्हेसी. सो परत त्यांच्यासोबतच खेळले इथे. मुला म्हणजे प्रज्योत टाकायला लागला, त्यांनी कॅच पकडायला लागले. तर इथे नंतर ट्राय केला आणि आलाच त्याला. Good job.